नमस्कार, आजचा मेनू चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हा आहे आपला आजचा मेनू, मस्त अशा कोरड्या गोड शेवया कशा बनवायच्या तर चला पाहूया साहित्य आणि कृती. इथे मी 2 ते 3 अशा प्रकारच्या शेवया घेतल्या आहेत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या घ्या तुम्ही. आणि इथे मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप गरम करून घेतलं आहे आणि बारीक चिरून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाडसर किंवा कसेही तुम्हाला जसे आवडतील तसे ड्रायफ्रूट्स घ्यायचे. अशा प्रकारे मी या शेवया सगळ्या इथे तोडून अशा घातलेल्या आहेत तुपामध्ये परतण्यासाठी. तर ह्या शेवया घरी बनवलेल्या आहेत, माझ्या मैत्रिणीच्या आईने बनवलेल्या होत्या आणि तिने मला दिल्या होत्या. तर मी म्हटलं चला आता आपण ही बनवूया, कसे लागतात खाऊन बघूया. अशा प्रकारे मस्त सगळ्या शेवया भाजून घ्यायच्या आहे खरपूस रंगावर. जास्त हे आपल्याला भाजायच्या नाही आहेत, ह्या पटकन भाजल्या जातात. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत जे मी बारीक चिरून ठेवले होते. ते सुद्धा आपण याच्यात एक साधारण 1 मिनटं फक्त असं हलकंच भाजून घ्यायचे आहे. शेवया आपल्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत, तुम्ही बघितलं असेल. आता मी इथे साखर घेतली. मी साधारण एक छोटी वाटी थोडी कमी अशी साखर घेतली आहे, त्यातूनही मी थोडं कमी साखर टाकलेली आहे. जास्त गोड किंवा कमी गोड ह्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता, मी माझ्याप्रमाणे घातलेली आहे. त्याचबरोबर 2 इलायची मी बारीक कुटून घेतलेली आहेत, त्यासुद्धा मी इथे घालून घेतली आहे. साखर इलायची घातल्यावर व्यवस्थित हे सगळं भाजून घ्यायचं आहे, लगेचच पाणी टाकायचं नाही आहे. आता इथे पाणी टाकताना आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं, जेवढ्या शेवया आहेत तेवढ्याच हिशोबाने आपल्याला पाणी घालायचं. मी साधारण 1 वाटीभर पाणी घातलेलं आहे. तुम्ही जेव्हा शेवया बनवाल थोडं कमी जास्त केलं तरीही चालणार आहे. छान अशा मिक्स करायचं आहे, सगळं शेवया आपल्या ह्या पाण्यामध्ये मुरल्या पाहिजे. आणि अशा प्रकारे एक बारीकशी उकळी आली की मी इथे झाकण ठेवून दिलेलं आहे. साधारण 2 ते 3च मिनटात बघा आपल्या शेवया ह्या तयार आहेत खाण्यासाठी. अशा मस्त कोरड्या शेवया आणि गोड अगदी टेस्टी लागतात खायला. ह्या नुसत्या खाल्ल्या तरी उत्तमच लागणार आहेत खायला. आणि ह्या चपातीसोबत म्हणजेच पोळीसोबतही खाऊ शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही दूध ॲड करून वाटीमध्ये शेवया घ्यायच्या, त्यात दूध ॲड करायचं आहे, थोडं गरम करून दूध टाका आणि मस्त लागतात खायला. नक्की ट्राय करून बघायचं आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीज मी नेहमी टाकत असणार आहे. So please like, share and subscribe my channel आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. या शेवया नक्की ट्राय करून बघा, अगदी गोड टेस्टी लागतात खायला. अजून तुम्हाला कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. इथे मी सर्विंग बाउलमध्ये शेवया काढून घेतल्या आहेत आणि मस्त असे बारीक चिरून ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आहेत वरतून. आता हे गार्निशिंगसाठी टाकलेले आहेत.